नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कपाशी पिकाची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. तर आज मी आहे कुठला परिसर सर हा?
थेरोळे, तालुका रावेर.
थेरोळे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. जळगाव परिसरामध्ये आपण आलोत पद्माकर पाटील साहेब यांच्या शेतामध्ये. तर आज यांना आपण वेस्टीज कंपनीचं Agri 82, Agri humic, Agri gold आणि प्रोटेक्ट हे ह्यांना आपण दिलं होतं.
gold, प्रोटेक्ट.
तुम्ही स्वतः पहा, माझ्या हाईटच्या वरती पान गेलेलं आहे.
नॅनोटेक.
नॅनोटेक पण ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये जबरदस्त वाढ आणि प्रकारे शूटिंग घेणार आहे. तुम्ही स्वतः पहा, प्रत्येक झाडाला बोंड भरपूर लागलेले आहेत, क्वांटिटी पण भरपूर आहे. प्रत्येक तुम्ही तळापासून ह्याची हाईट पहा. तर आज हा चमत्कारी रिझल्ट वेस्टीज ह्या प्रोडक्टचा ह्यांना आलेला आहे. तर आपण ह्या प्लॉटचे मालक पद्माकर पाटील सर, त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. पद्माकर सर, नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसापासून सर तुम्ही हे कपाशी पीक घेतात?
कपाशी पूर्वीपासूनच चालू आहे आमचं.
तर हे दरवर्षीच्या वाढीमध्ये आणि ह्या वर्षाच्या वाढीमध्ये तुम्हाला फरक काय जाणवतोय का?
वाढ भरपूर आहे. या वर्षीचं पीक आता आधीच्या पिकापेक्षा फार चांगलं आहे.
हाईट, त्याच्यानंतर आपण बघा त्यांच्या शेजारी एक कपाशीचं झाड आहे, त्याची हाईट तुम्ही स्वतः पहा मित्रांनो. आज सरांची इथं हाईट या ठिकाणी आहे आणि सर्वसाधारण हे एक 7 ते 8 फूट पकडू,
हा, 7, 7.5 फूट.
7-7.5 फुटापर्यंत ह्या झाडाची हाईट वाढलेली आहे. आणि तुम्ही या झाडाची फळं पण पहा, बुंदा पण पहा, ब्रँचेस पण पहा, क्वालिटी पण पहा. हा जबरदस्त रिझल्ट कपाशी या पिकावरती सरांना भेटलेला आहे. तर दरवर्षीच्या उत्पादनामध्ये आणि ह्या वर्षीच्या उत्पादनामध्ये तुम्हाला फरक काय जाणवेल?
जे फुलांची आणि कैऱ्यांची जी संख्या आहे ती आधीच्यापेक्षा कमीत कमी दीडपट वाढते.
दीडपट.
हां, आणि त्यामुळे उत्पादनही दीडपट व्हायला पाहिजे.
अच्छा,
म्हणजे आपण एकरी 10 क्विंटलपर्यंत घेतलेलं आहे तर हां, तर यावर्षी आपल्याला 15 क्विंटल 14 क्विंटलपर्यंत अपेक्षा आहे.
पहिलं, अपेक्षा आहे. तर 4 क्विंटल 5 क्विंटल जर एक्स्ट्रा वाढला तर अंदाजे अमाऊंट किती रुपये झाली सर ते?
एक 20,000 रुपये मिनिमम रेट.
20,000 रुपये. तो मिनिमम 20,000 रुपये तरी होतील 4 क्विंटलचे, बरोबर आहे?
हां हां.
तर सर्वसाधारण तुम्हाला आपल्या प्रोडक्टचा, वेस्टीजच्या प्रोडक्टचा खर्च किती आला तुमच्या ह्याला ॲडिशनल खर्च किती आला? किती वेळा सोडलं तुम्ही?
दोन ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे केले त्याला.
2 स्प्रे केले.
हां.
अंदाजे खर्च किती आला सांगू शकता?
6,400.
6,400.
हां.
हा तुमचा ॲडिशनल खर्च आला.
हां.
आणि आपण हा पार्ट 1 व्हिडिओ बनवलेला आहे. याच शेतामध्ये आपण पार्ट 2 बनवणार आहे. तर माझा एक अंदाज सांगतो, 15 नाही पण 18 पर्यंत या जायला काय अडचण नाही आहे. आपण थोडंसं पलीकडे जाऊया. या तुम्ही, मी रानातून चालतोय, प्रत्येक झाडाची क्वालिटी ना क्वालिटी तुम्ही पहा, तुम्ही स्वतः पहा शेतकरी मित्रांनो, हा जबरदस्त रिझल्ट आपल्या प्रोडक्ट चालेल. मी पुढे जातो 2 मिनटं सर. या ठिकाणी पहा तुम्ही, मी त्यांच्या कपाशीतून चालत आहे. ही हाईट, ही क्वालिटी, ही काळुकी तुम्ही स्वतः पहा. हाईट तुम्ही स्वतः बघत आहे. हा जबरदस्त रिझल्ट आपण या प्रोडक्टचा घेतलेला आहे. हात वरती केला, हाताच्या वरती सुद्धा हा माझा पुरत नाही आहे. ही एवढी उंच कपाशी मी आत्तापर्यंत एवढी कधी पाहिलेली नाही आहे. आणि प्रत्येक पुन्हा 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 शूटिंग आणि फोटो घेतोय. हे एकच झाड आहे, ह्या झाडाची हाईट पहा. ह्याचं एवढं रिझल्ट याचं मेन कारण आहे आपल्या वेस्टीज कंपनीचं जे ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री 82 आहे त्याचा रिझल्ट हा आहे. कारण मार्केटमधले ह्युमिकमध्ये आणि आपल्या ह्युमिकमध्ये हा डिफरंट आहे की त्याच्यामध्ये सायटोकॉयनिंग आहे, ऑक्झिन आहे, फायटो हॉर्मोन्स आहे, 60% फुलविक प्लस ह्युमिक आहे. त्याच्यावर मुळ्यांची वाढ हे प्रचंड झाल्यामुळं हा फरक, हा रिझल्ट त्यांना दिसत आहे. तर एक शेतकरी मित्र म्हणून पाटील सर, तुम्ही काय मॅसेज देऊ इच्छिता? हा माझा यूट्यूब चॅनल आहे, संपूर्ण महाराष्ट्र ह्या चॅनलला बघत आहे. तर एक शेतकरी मित्र म्हणून काय मॅसेज देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांनी जैविक शेतीकडे वळून जैविक उत्पादनं जर चांगल्या प्रतीची, आता वेस्टीजची उत्पादनं मी वापरतो आहे, फार चांगली आहेत आणि जैविक उत्पादनं जर वापरली तर आपली शेतीही चांगली राहील आणि उत्पादनही कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो.
तर आज आप वेस्टीज कंपनीचं जे ॲग्री 82 ॲग्री ह्युमिक आहे ते त्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट याच्या पाठीमागचं कारण आपलं सेंद्रिय ऑर्गेनिक जैविक कॉम्बिनेशन आहे.
बाहेर
त्याच्यामुळे ह्याचा रिझल्ट हा तुम्हाला अफलातून मिळत आहे, पडत आहे. तुम्ही स्वतः पहा, प्रत्येक झाडाची क्वालिटी ना क्वालिटी मी तुम्हाला दाखवत आहे. हा आपला यूट्यूब चॅनल आहे Maharashtra Jal Mitra नावानं. कडपर्यंत पहा, एकसारखी क्वालिटी, एकसारखी हाईट. ओके, धन्यवाद.